राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता पाऊस थांबलेला आपल्याला पाहायला मिळतोय, थंडीचा कालावधी सुरू होतोय, दिवाळी होऊन गेलेली आहे मित्रांनो. आता काही दिवसामध्येच नोव्हेंबर महिना इथं चालूच होताना आपल्याला पाहायला मिळाला आणि एकंदरीत नोव्हेंबर महिना म्हणजेच जो काही रब्बी हंगाम असतो, एकतर म्हणजे पावसाळ्यामध्ये खरीप हंगाम आणि आता इथून पुढे जो चालू होतो थंडीमध्ये त्याला म्हणतात रब्बी हंगाम. रब्बी हंगामामध्ये आपल्याला पावसाळी हंगामासारखंच जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये जो काही मक्का या पिकाची लागवड जी आहे तर ती जास्तीत जास्त कदाचित झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करत आहेत की सर, रब्बी मक्याचे कोणते बियाणं आम्ही आमच्या शेतामध्ये यावर्षी लावावे जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन आपण रब्बी मक्याकडून तिथं घेऊ शकतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, परंतु असं स्पेसिफिक फक्त रब्बी हंगामासाठी या या वाणाची आपण लागवड करा आणि याचं जास्त उत्पादन घ्या असं कुठल्याही कंपनीचं स्पेशल विशेष असं बियाणं नाही. भरपूर सारे शेतकऱ्यांच्या अनुभवातून, त्याच्यासोबतच मी भरपूर सारे शेतकऱ्यांना रेग्युलर व्हिजिट करत असतो, तर त्याच्या अनुभवातून आज मी तुम्हाला टॉप 6 ते 7 जे काही रब्बी हंगामात जास्तीत जास्त रब्बी मक्याची जी लागवड होती तर त्या बियाण्याचे नावं इथं मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, कोणतंही बियाणं निवडा, मी सांगतोय ते निवडा किंवा तुमच्या अनुभवातून कोणतंही बियाणं निवडा, परंतु त्याचे 5 गुणधर्म, त्या बियाण्याचे 5 वैशिष्ट्य इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही तुम्ही बियाण्याची निवड करणार आहे मक्याची, तर त्याचा जो कलर असणार आहे तर तो नारंगी रंगाचा जो आपण दाणा म्हणतो तर तो नारंगी रंगाचा दाणा असणं गरजेचं आहे. दुसऱ्या महत्त्वाच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर कॅप्सूल सेगमेंटमधला जो काही मक्याचा दाणा आहे तर तो कॅप्सूल सेगमेंटमधला मक्याचा दाणा असणं गरजेचं आहे. तिसऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर मित्रांनो, जो काही मक्याचा कणीस असतं त्याच्या आतमधली जी काही बिट्टी असते तर ती अतिशय बिट्टी आपल्याला बारीक असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला मक्याचे जे काही दाणे आहेत तर त्या दाण्याचं वजन जास्तीत जास्त भरलेलं पाहायला मिळेल. चौथ्या आणि पाचव्या सगळ्यात महत्त्वाच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर एका कणसाला ज्या काही आडव्या गोलाकार उळी असतात तर त्या गोलाकार उळींची संख्याचा जर विचार केला तर कमीत कमी 16 दाण्याच्या आसपास जे काही दाणे आहेत तर ते गोलाकार उळीमध्ये तिथं भरणं गरजेचं आहे. उभ्या दाण्याचा जर विचार केला तर कमीत कमी 38 ते 40 दाण्याच्या आसपास उभ्या दाण्याची संख्या असणं गरजेचं आहे. जो काही कणीस आहे तर तो शेंड्यापर्यंत भरणं गरजेचं आहे. हे जे काही महत्त्वाचे 5 आपल्या मका पिकाच्या उत्पादन वाढीसाठी जे काही कारणीभूत कारणं असतात बियाण्याच्या बाबतीत, तर ते 5 कारणं मी इथं तुम्हाला सांगितले. पाचीचे पाची कारणं किंवा पाचीचे पाचीचे जे वैशिष्ट्य आहेत, जे गुणधर्म आहेत, आता मी इथून पुढे जे बियाणं सांगणार आहेत तर सगळ्या बियाण्यामध्ये हे महत्त्वाचे वैशिष्ट्य, महत्त्वाचे जे गुणधर्म असतात तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जास्तीत जास्त रब्बी खरीप हंगामामध्ये ज्या बियाण्याची लागवड होत असेल तर ते म्हणजे ॲडव्हान्टा सीड्स कंपनीचं 741. शेतकरी बंधूंनो, हो, अतिशय जबरदस्त आहे. नारंगी रंगाचे दाणे आहेत, कॅप्सूल सेगमेंटमधला दाणा आहे, जो बिट्टी आहे तर ती बारीक आपल्याला पाहायला मिळते. अतिशय टोकापर्यंत जो काही दाणा आहे तर या बियाण्याचा आपल्याला तिथं भरलेला पाहायला मिळेल. ॲडव्हान्टाचं 741 खूप जबरदस्त आहे, 751 आहे, 756 आहे, 759 आहे, यांसारख्या विविध वाणाची लागवड करू शकता. परंतु जबरदस्त 741 या वाणाचा तुम्ही विचार हा करू शकता. मित्रांनो, पुढच्या वाणाचा जर विचार केला तर हायटेक सीड्स. मित्रांनो, हायटेक सीड्सचे सुद्धा खूप जबरदस्त बियाणं मक्का पिकाच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळत आहे. हायटेक सीड्स कंपनीचं 5106 या वाणाची तुम्ही रब्बी हंगामात लागवड करून जास्तीत जास्त जे उत्पादन आहे तर या वाणापासून सुद्धा तिथं मिळू शकता. निश्चितच नारंगी रंगाचा दाणा वगैरे जे महत्त्वाचे वैशिष्ट्ये सांगितले तर या वाणाचे सुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. पुढच्या वाणाचा जर विचार केला तर पायनर सीड्स कंपनीचं 3524. मित्रांनो, थोडं खरीप हंगामामध्ये भरपूर सारे शेतकरी या वाणाबाबतीत तिथं निगेटिव्ह झालेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु निश्चितच खरीपपेक्षा कोणतंही जे बियाणं आहे तर त्या बियाण्यापासून जास्तीत जास्त उत्पादन आपण रब्बी हंगामात घेऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला खरीपमध्ये 25-30च्या आसपास जर उतार आलेला असेल तर तुम्ही रब्बीमध्ये 35-40 क्विंटल प्रति एकरातून जे काही उत्पादन आहे सेम वाणाची लागवड करून सुद्धा तिथं घेऊ शकता. पॉज कर, मग खालचं सगळ्यात बटन दाब. मित्रांनो, पुढच्या वाणाचा जर विचार केला तर हायटेकचं सुद्धा जबरदस्त आहे. पुढच्या वाणाचा जर विचार केला तर पाटील बायोटेक कंपनीनं सुद्धा गेल्या 2 वर्षापासून एक बाजीराव या नावाचं मका बियाणं दिलेलं आहे. मागच्या वर्षी मी भरपूर साऱ्या बाजीराव या प्लॉटचे व्हिजिट केले होते. सरासरी 35-40 क्विंटलच्या पुढं जो काही उतार आहे रब्बी हंगामामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांना आला होता. नारंगी रंगाचे दाणे सरासरी 14-16 ओळीच्या आसपास आडव्या ओळी भरतात. उभ्या दाण्याचा जर विचार केला तर 44 दाण्याच्या आसपास उभ्या दाण्यामध्ये उभे जे दाणे आहेत तर ते भरलेले आपल्याला पाहायला मिळतात. दाणा टोकापर्यंत कणसाच्या भरतोय, बिट्टी आपल्याला बारीक असल्याची पाहायला मिळते. तर निश्चितच तुम्ही या वाणाचा सुद्धा तिथं विचार हा करू शकता. मित्रांनो, पुढच्या वाणाचा जर विचार केला तर कर्नूल सीड्स कंपनीचं जे काही 51 1 जे काही 9196 या नंबरचं सुद्धा एक चांगल्या जातीचं बियाणं आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्ही या वाणाचा सुद्धा विचार करू शकता. जे कनिश आहे तर ते टोकापर्यंत आपल्याला भरलेलं पाहायला मिळतंय. खूप जबरदस्त बियाणं आहे, तुम्ही याचा सुद्धा अवश्य विचार करा. त्याच्यानंतर सिजंटा सीड्स कंपनीचंच एक जबरदस्त वाण आहे. गेल्या 3-4 वर्षापासून आपले शेतकरी मित्र या वाणाची लागवड करत आलेले आहे, तर ते म्हणजे 6802. शेतकरी मित्रांनो, सिजंटा सीड्स कंपनीचे सुद्धा 3-4 जे बियाणं आहेत तर ते चांगले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु जे 6802 आहे तर याचे स्वतः मी प्लॉटसुद्धा पाहिलेले, खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे. तुम्ही या वाणाचा सुद्धा तिथं विचार हा करू शकता. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर साऱ्या कंपन्यांचे बियाणं आहेत. जसं मैको सीड्स कंपनीसुद्धा आपल्याला चांगलं बियाणं देताना पाहायला मिळते. बायोसीड कंपनीचे सुद्धा आपल्याला चांगले प्रचलित बियाणं आहेत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गोदरेज ॲग्रोवेट या कंपनीचे सुद्धा भरपूर सारे चांगले बियाणं आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. राशी सीड्स कंपनीचे आहे, निर्मल सीड्स कंपनीचे आहे. यांसारखे तुमच्या आवडीचं जे बियाणं आहे, तुमच्या अनुभवातलं जे बियाणं आहे तर ते तुम्हाला आपल्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे. फक्त मी सांगतो ह्या हिशोबाने तुम्ही कोणत्याही बियाण्याची निवड करू नका. स्वतःच्या अनुभवातून एखाद्या चांगल्या बियाण्याची निवड करा. मित्रांनो, येथून पाठीमागं तुम्ही कोणत्या बियाण्याची लागवड करत होते मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम.